शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या आपण बघतो की भारतामध्ये पावसाळी वातावरण कमी झालं आहे. उष्णतेची लाट वाढली असून सध्या वातावरण अतिशय धोकादायक आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात म्हणजे लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, नांदेड, चंद्रपूर या थोडं भागामध्ये दक्षिणी भागातून पावसाचं वातावरण तयार होतं आहे हलक्या स्वरूपामध्ये. बाकी महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण नाही. उत्तर भारतात अतिउत्तरेला एक WD आहे आणि दोन्ही समुद्रात विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती आहे. भारताच्या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण जर डिस्ट्रिक्ट वाईज म्हणजे जिल्ह्यानिहाय बघितलं तर थोडं चंद्रपूरच्या किंवा गडचिरोलीच्या भागामध्ये, नांदेड, यवतमाळच्या भागामध्ये, लातूर, धाराशिवच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये ढगाळ परिस्थिती आहे आणि दिवसभरही अशाच प्रकारचं वातावरण तयार होताना आपण बघतो. आज 20 तारखेला महाराष्ट्रामध्ये दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाची शक्यता असून केरळपासून जवळपास गोव्यापर्यंत किनारपट्टी भागात पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. हेच वातावरण उद्या देखील पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात राहण्याची शक्यता कायम आहे. आपण 20-21 तारखेपर्यंतचा अंदाज बघतो आहोत. आजपासून बरोबर एक महिन्याने मान्सून अंदमान निकोबार बेटांमध्ये दाखल होतो आणि त्यानंतर आपण मान्सूनचा प्रवास पुढे कसा होईल या संदर्भातले टप्पे जाहीर करतो. त्यामुळे हवामान खात्याकडून आता लवकरच या संदर्भातील घोषणाही त्या दरम्यान होत असते. त्यामुळे आपण या सर्व हवामान अंदाजावर आता लक्ष देणार आहोत. एकूणच अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या बाष्पामुळे यावर्षी अंदमानात मान्सून वेळेवर येईल असा अंदाज आहे. GFS मॉडेलने मात्र महाराष्ट्रामध्ये 22 तारखेला पावसाचा प्रभाव वाढेल असा अंदाज दिला आहे. 24 तारखेला देखील थोडं मराठवाडा आणि विदर्भाच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाचा अंदाज दिला आहे. ECMWF मॉडेलनुसार मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. 21 तारखेला मात्र याचा प्रभाव या भागात राहील, परंतु त्याचा एकूणच वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. 22 तारखेला मात्र मराठवाडा, विदर्भात ECMWF मॉडेलने देखील पावसाची शक्यता वर्तवली आहे. 23 तारखेला मात्र पावसाळी प्रभाव महाराष्ट्रातून कमी होण्याची शक्यता आहे. एकूणच उत्तर भारतातला WD ही सध्या 23 तारखेला फारसा प्रभावी नसेल आणि दोन्ही समुद्रातील वातावरणही कमजोर होणार आहे.
24 तारखेलाही त्याच पद्धतीचं वातावरण आहे, म्हणजे फारसा पावसाळी प्रभाव महाराष्ट्रात असणार नाही. 25 तारखेला महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. 26 तारखेला महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडीप राहील असा अंदाज आहे. 27 तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण व्हायला सुरुवात होईल. 28 तारखेलाही स्थानिक पावसाचं वातावरण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ असं तयार होण्याची शक्यता 28ला आहे. 29 तारखेला मात्र याचा प्रभाव थोडा कमजोर राहील. एकूणच संपूर्ण आपण एप्रिलचाही अंदाज जरी बघितला राहिलेल्या तरी आता महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव कमी राहील, मात्र उष्णतामान त्यामुळे खूप वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडंसं आपल्याला सर्वांना काळजी घ्यावी लागेल. आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो की चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड पूर्व म्हणजे यवतमाळच्या काही भागात, लातूर पूर्व, सांगली पूर्व या भागात अजूनही पावसास अनुकूल ढग आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस पूर्णतः उघडलेला नाही, काही भागात अजून पाऊस पडतो आहे. आपण या मॉडेलनुसार एकूणच हवेची स्थिती आणि हवेचा दाब असं बघितलं तर विदर्भामध्ये तो 1006 1004 हेक्टापास्कलपर्यंत कमी होतोय, परंतु महाराष्ट्रातील इतर भागात तो 1008 हेक्टापास्कलपर्यंत आहे. आता हवेचा दाब प्रत्येक दिवशी कमी होत जाणार आहे, परंतु जसं आपण बघतो की उष्णतामान मात्र वाढतंय आणि एकूणच उष्णतामान जसं वाढत जाईल तसं पावसाळी प्रमाणही कमी असेल. पावसाळी प्रमाण जसं कमी होत जाईल तसं उष्णतामान वाढत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात भविष्यात 1006 हेक्टापास्कलचा हवेचा दाब राहण्याची शक्यता आहे. कुठल्याही मॉडेलने सध्या तरी 23 तारखेपासून पुढे जवळपास 27 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. मात्र पुन्हा एकदा 28, 29 असं स्थानिक पावसाचं वातावरण दाखवायला सुरुवात केली आहे. याचं कारणच असं आहे की या दरम्यान थोडं दोन्ही समुद्रातून बाष्प हे महाराष्ट्राकडे ओढलं जाणार आहे. आज चंद्रपूरला सर्वाधिक 42 अंश सेल्सिअस तापमान आहे. नागपूर आणि जळगावला 41, तर अकोल्याला 40 अंश सेल्सिअस, नांदेडला 41 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. मात्र सोलापूर, सांगली भागात थोडं पावसाळी वातावरण असल्यामुळे या ठिकाणचं तापमान काही अंशांनी घसरलं आहे. महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या भागात पाऊस कमी राहणार आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणी भाग, मराठवाड्याचा थोडा दक्षिणी भाग आणि विदर्भाचा दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाची शक्यता कायम आहे.
आपण सांगली कोल्हापूर भागामध्ये पावसाची शक्यता बघतो आहोत. आज देखील या भागात थोडं दक्षिणी पट्ट्यात पाऊस राहील. सोलापूर लातूरच्या भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे. थोडं पुणे पूर्व, सातारा पूर्व, बीडच्या दक्षिणी भागात, अहमदनगरच्या दक्षिणी भागात देखील आज पावसाची शक्यता हलक्या स्वरूपात आहे, परंतु त्याचा फार प्रभाव राहणार नाही. तीच परिस्थिती थोड्याफार फरकाने 21 तारखेला राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजून या मॉडेलने तरी महाराष्ट्रात आणि विदर्भात पावसाळी वातावरणाचे संकेत 22 तारखेला देखील दिले आहेत. म्हणजे 22 तारखेला महाराष्ट्रात काही भागात पावसाचं वातावरण राहील असा अंदाज अजून कायम आहे. मात्र 23 तारखेनंतर थोडं पावसाळी वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रातला कमी होऊन बऱ्यापैकी उघडीप मिळेल. मात्र या दरम्यान उष्णतामान वाढत जाईल असं स्पष्ट दिसतंय. विदर्भात खास करून पूर्व विदर्भातही 24 तारखेच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण किंवा ढगाळ वातावरण राहील. या पलीकडे फारसा पावसाचा प्रभाव राहणार नाही. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात आपल्याला पाऊस वाढेल असं काही मॉडेल पूर्वी दाखवत होते. आता मात्र या मॉडेलचा अंदाज बदलला आहे. त्यामुळे शेवटच्या आठवड्यात फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात नाही. 26 तारखेला हलकी ढगाळ परिस्थिती राहील. 27लाही हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे, परंतु फार मोठं पावसाळी वातावरण या दरम्यान नाही. काही मॉडेलने आता 28 तारखेला पावसास अनुकूल ढग महाराष्ट्रात निर्माण होतील असा अंदाज दिला आहे, परंतु या मॉडेलने त्याला अजून अनुकूलता दिली नाही. आपण अगदी 29 तारखेलाही बघतो की महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होतील, परंतु पावसाचा मोठा प्रभाव यात असणार नाही. त्यामुळे उरलेला जो काही एप्रिलचा भाग आहे यामध्ये पाऊस कमी आणि उष्णतामान अधिक अशी परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.